काय बोलताय? साधंच नाही, मराठीत बोलतो. आता केलं का? आता केलं हे चालू?
मराठी नहीं आता.
मराठी नाही तुला? नाव काय तुझं? राहुल. ओके, मराठी नाही तुला? मी तुझा व्हिडिओच काढतोय सगळं.
हाँ हाँ बिल्कुल, बिंदास बिंदास बिंदास.
मराठी तुला पण नाही?
नहीं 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 नहीं,
नाही, मराठीत नाही बोलणार. कुठे आहे आपण?
नहीं सर, नहीं सर, बिंदास वीडियो बना लो,
समझ में नहीं आता, हमारे पल्ले नहीं पड़ती. हमने इतने सालों से कोशिश की है,
समझ में नहीं आता.
एकदम बिंदास. हाँ
ओके, मी तर मराठीतच बोलणार.
थोड़ा बहुत समझ में आ जाता है.
तुला इकडे महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही?
हो गया हो आपका वीडियो, आपका वीडियो हो गया.
नाही नाही, ते सोडून दे, तू कोण
हाँ बना लो,
हमें
पण येऊन दे.
देखवारी भी करा लेना,
हो हो,
कोशिश किया हमने, हमें सीखे आता ही नहीं, पल्ले ही नहीं पड़ते हैं.
देखवारी भी करा लेना.
ओके ओके.
इतने साल से हम रह रहे हैं, दो हज़ार पाँच से रह रहा हूँ मैं.
मी तर तुला प्रेमाने बोलतोय, मला मातृभाषेमध्ये बोल. तू कुठनं आला तू?
मातृभाषा हमारा हिंदी होता है.
तो मैंने आपको गाली दे के बात किया?
नाही नाही, पण तू मराठीत का नाही?
नहीं नहीं, आपने क्या बोला? मैंने प्रे, प्रेमाला सांगितलं, प्रेमाला सांगितलं, मतलब आप, मैंने मतलब आपको गाली दे के बात किया?
तू इकडे काम कर काम कर काम करतोय ना इकडे. गाली देके बात करने का सवाल नहीं है, पण तू मराठीत का नाही बोलत आहे?
फिर फिर तो मराठी मतलब नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
मला मला एवढा फ्लुएंट हिंदी येत नाही, मला मातृभाषा माझी प्रॉपर येते.
मराठी नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
नाही नाही,
मराठी नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
ओके,
हाँ ओके.
ये मैडम को आता है मराठी.
परत बोल ना, काय बोलला? जिसको देने का उसको देतो ना.
अरे भाई साहब, अभी पूरे मुंबई में, महाराष्ट्र में
हाँ नहीं सर, जाने दो ना.
मी तुला रिक्वेस्ट केली, नीट मराठीत बोल ना माझ्याशी.
इतने इतने लोग हैं जिनको मराठी, इंग्लिश वगैरह नहीं आती है.
नाही, ती गोष्ट वेगळी आहे.
अभी कोई बोलता है इंग्लिश नहीं बोलता
सर ये सर ये कैसे यूपी के ये लोग मराठी नहीं आता बोल.
नाही नाही, ती गोष्ट वेगळी आहे. नाही, आलंच पाहिजे.
अभी नहीं आता ये लोग, अभी नए नए आए ना ये लोग.
नाही नाही, एवढा किती किती तो ॲटिट्यूड मध्ये च्युइंगम खाऊन बोलतोय माझ्याशी.
अरे
चलो बाय सर.
है. सर
हा, फक्त टीका लावला म्हणजे हिंदुत्व नाही होत.
हम जय श्री राम वाले हैं, जय श्री राम.
हो, जय श्रीराम मी पण आहे.
हाँ हाँ,
हा, पण जिकडे येतात ना त्या स्टेटची रिस्पेक्ट पण ठेवायला लागते.
योगी को भी मराठी नहीं आती है, योगी को भी मराठी नहीं आती है.
हा, मग योगी इकडे मुंबईमध्ये येत नाही.
Yes sir, sir side side side
अभी आगे गया,
हा.
एक मिनट, हेलमेट दे दो, स्टेक एंट्री है, इसे एडजस्ट करने के लिए होता है.
एडजस्ट क्या नहीं करते?
जैसे दो ही लोग हैं यहाँ, चार और सुनो ना, चार जने तो आपको वो चीज बोल देना चाहिए ना, हमारे पास लोग और आ रहे, बात
मेरे पांच लोग आ रहे हैं और आ रहे पांच लोग तो
चलिए मैं बात करूँगा जी, आइए.
करता हूँ.
नमस्कार, मी किरण नकाशे, दहिसर विधानसभा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज दुपारी आपले महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सरचिटणीस केतन नाईकजी यांनी आपल्याला एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये हे दोन आपले बाउन्सर्स आहेत, दहिसरमध्ये एका हॉटेलमध्ये काम करतात. यांनी मराठी भाषेत मी बोलणार नाही अशी जबरदस्ती एका माणसावर केली, मराठी माणसावर केली होती. तर तस आम्ही दुपारी आज इथे आलो, आम्ही हॉटेलच्या मालकांना भेटलो आणि जो काय मनसे स्टाईल आपल्याला त्याला दणका द्यायचा होता तो आपण दिला त्याला. आणि त्यानंतर आता माफी मागायला म्हणून ही व्यक्ती तुमच्यासमोर आलेली आहेत. आपल्यासोबत आपले सोहम परुळेकर सुद्धा आहेत आणि बाकी पुढे काय बोलायचं ते बोलतील.
बोला.
सॉरी. जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्या पुढे याच्या पुढे मराठी माणसाची
मराठी माणसाची,
याच्या पुढे महाराष्ट्र माणसाची,
मराठी माणसाची महाराष्ट्राची,
महाराष्ट्र महाराष्ट्राची
महाराष्ट्राची, राजसाहेबांची,
राजसाहेबांची आणि अमित साहेबांची
राजसाहेबांची, अमित साहेबांची
अमित साहेबांची
मी माफी मागतो.
माफी मागतो.
मी माफी मागतो.
याच्या पुढे असं होणार नाही.
ऐसा कुछ पुढे
होणार नाही.
याच्या पुढे असं होणार नाही.
होणार नाही.
मी मराठी शिकेन.
मी मराठी शिकेल.
मी मराठी शिकेल.
ठीक आहे. महाराष्ट्रात राहता,
महाराष्ट्र
महाराष्ट्रात राहतो.
महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाहीये.
आल्याची.
तुम्ही आहात इथे, आम्ही तुमचं स्वागत केलंय.
काय दुमत आहे?
जर आमच्या महाराष्ट्रात येत असाल, आम तुमच्या आमच्याकडून तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रात मराठी बोलायची म्हणजे बोलायची. ठीक आहे.
बोल.
याच्या पुढे अशी घटना होणार नाही आणि तुमची काही कंप्लेंट येणार नाही अशी मी आशा व्यक्त करतो.
नाही.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.